नाही, ही आता
एकंदरीत आणि आपली मानवी हक्क अभियानाची काय भूमिका असेल?
आता जे सांगितलं तसं खरं ही निवडणूक गोर गरीब दलित वंचित या सगळ्या समुदायाची आहे, मुस्लिम वंचित या सगळ्या समुदायाची आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एकीकडे झुंडशाही आहे आणि दुसरीकडे वंचित, उपेक्षित, अल्पसंख्याक या समुदायाचं मन ओळखणारे कार्यकर्ते नेते आहेत. त्याच्यामुळे ही निवडणूक लोकांनीच आपल्या डोक्यावरती घेतलेली आहे आणि ही एकेरी निवडणूक असल्यामुळे तशी काही अडचण नाही. त्याच्यामुळे या निवडणुकीच्या माध्यमातून जिल्ह्यात एक वेगळा इतिहास घडणार आहे की चोवीस तास लोकांमधल्या असणाऱ्या उमेदवारालाच आपण निवडून दिलं पाहिजे आणि नगरपालिकेचं राजकारण हे जे माणसं माणसांमध्ये आहेत अशा माणसाला निवडून दिलं पाहिजे, अशा भूमिकेने आपण पुढे गेलं पाहिजे. असा एक नवीन इतिहास माजलगावमध्ये पुन्हा एकदा घडणार आहे, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो.
तर मंडळी बघितलं तर आपण एकंदरीत आमदाराच्या दडपशाहीला या ठिकाणी महबूब भाईंनी चोख उत्तर दिलेलं आहे. एकंदरीत माजलगावची नगर परिषदेची निवडणूक ही रंगतदार होणार आहे. बघूयात आपण पुढे काय होतंय. कॅमेरामन ओम मोरेसह मी Rayat Warta न्यूज, माजलगाव.